नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता बारावीचा निकाल जो आहे पाच मे दोन हजार पंचवीस रोजी हा दुपारी एक वाजता लागणार आहे. या संकेतस्थळावर कोणत्या द- सोमवार म्हणजे संकेतस्थळांचे जे जे दहा ते बा आठ ते नऊ संकेतस्थळ इथं आलेले आहे, ते स्थळ आपण बघणार आहोत. दुपारी एक वाजता हा निकाल तुम्ही बघू शकता. इथे जाहीर प्रकरणसुद्धा ह्या स- काढलेलं आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी. तुम्ही इथं बघू शकता. खाली तुम्हाला मी कोणते कोणते वेबसाईट आहे ते पण सांगणार आहोत. खाली बघा, ह्या जे नऊ वेबसाईट आहे ह्या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही तुमचा रिझल्ट बघू शकता. अशा प्रकारे बघा, एवढे हे संकेतस्थळ आहे. हे बघा, इथे काय दिलं आहे बघा, result DigiLocker dot government dot in हे ह्या याच्यावरती पण तुम्ही बघू शकता. Maharashtra S S C H S C board याच्यावरती पण बघू शकता. H S C result M K C L dot ऑर्गनायझेशनवर या वेबसाईटसुद्धा बघू शकता आणि रिझल्ट टेली टेलिग्राम पब्लिक कम्युनिकेशनवरती पण बघू शकता. आणि खाली काय दिलं आहे बघा, रिझल्ट डॉट नवनीत डॉट कॉमवरती पण बघू शकता आणि टी व्ही नाईन हिंदीवरती पण बघू शकता. एज्युकेशन इंडियन एक्सप्रेसवर डॉट कॉमवरती पण बघू शकता आणि इंडियन टुडे याच्यावरती पण बघू शकता. आणि नववी जी वेबसाईट आहे आज तक डॉट इन याच्यावरती पण तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही बारावीचा निकाल दुपारी पाच मे या दिवशी दुपारी एक वाजता तुम्ही बघू शकता आणि तुमचा रिझल्ट चांगला लागो. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.